सोयगाव तालुक्यातील वाडी येथील शेतकऱ्यांचे विकृत प्रवृत्तीच्या व्यक्तीने केळीचे घड कापून फेकले. तालुक्यातील वाडीसह नायगाव शिवारातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण. सोयगाव तालुक्यातील वाडी येथील शेतकरी डॉक्टर रावसाहेब बोरसे यांची नायगाव शिवारात गट क्रमांक एकोणीस व वीस मध्ये शेती आहे. त्यात त्यांनी पाच हजार केळींची लागवड केली आहे आणि आता त्यांचे केळीचे उत्पन्न काही दिवसात निघणार असल्याच्या स्थितीत आहे. मात्र त्यांचे चांगल्या प्रकारे येणारे उत्पन्न बघवलं न गेल्याने एका विकृत मानसिकता असलेल्या व्यक्तीनं त्यांच्या केळीचे पन्नास ते साठ घड कापून फेकल्याची घटना घडली आहे. यामुळे वाडीसह नायगाव येथील शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या प्रकरणी सोयगाव पोलिसात देखील तक्रार दाखल करण्यात आली आहे.
आनंद दिलीप बोरसे, वाडी येथील रहिवासी असून तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, गट नंबर एकोणावीस वीस. काल कोणीतरी अज्ञात माणसाने माझ्या शेतातील केळीचे पन्नास ते साठ अ, झाडांचे असे घड कापून फेकून दिले बरेचसे. अजूनही सोयगाव तालुक्यात दुष्काळ आहे. आम्ही उन्हाळ्यात कशी तरी केळी जगवली, तरी आ- अज्ञात माणसाने माती फिरून आमच्या असे केळीचे नुकसान करून दिले. तरी शासनाने आमच्या अ, काहीतरी मदत करावी किंवा त्या इसमाला तरी पकडून अ, पोलिसांनी बंद करावे. आम्ही कशी तरी केळी जगवली, तर आमचं जीवन केळीवरच आहे. शेती हाच आमचा प्रमुख व्यवसाय आहे, दुसरा काही व्यवसाय नाही.
आणि मागच्या वर्षी पण अं, दुष्.